केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
व्यवसायातील अडथळ्यावर तोडगा काढा. जमीयतुल कुरेशी समाजाची माहूरच्या तहसीलदारमार्फत मुख्यमंत्र्याकडे निवेदनाद्वारे मागणी. कुरेशी समाज हा परंपरेने मांस विक्री, कत्तलखाने आणि जनावरांच्या व्यवहाराशी संबंधित व्यवसायात असलेला घटक असून गेल्या काही काळात त्यांच्या व्यवसायासंदर्भात गंभीर अडचणी निर्माण झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जमीयतुल कुरेशी माहूर यांच्या वतीने एक सविस्तर निवेदन मुख्यमंत्री, राज्यपाल व उपमुख्यमंत्री यांच्यासह स्थानिक प्रशासनाला सादर करून विविध मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यात आले आहे. या निवेदनाद्वारे कुरेशी समाजाच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक उन्नतीसाठी तसेच व्यवसायाच्या सुरक्षिततेसाठी धोरणात्मक उपाययोजना तात ताबडतोबीने राबवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. सध्या माहूरमध्ये कायमस्वरूपी आधुनिक सुविधांनी युक्त असा कत्तलखाना उपलब्ध नसल्याने जनावरांची वाहतूक रस्त्यावरून करावी लागत आहे. यामुळे अनेकदा गैरसमज, अडवणूक, पोलीस हस्तक्षेप यांचा समाजाला सामना करावा लागतो आहे. या पार्श्वभूमीवर शहरात एक नियमित व मान्यताप्राप्त स्लॉटर हाऊस उभारण्याची मागणी करण्यात आली आहे. जनावरांची खरेदी विक्री करताना आवश्यक असलेले प्रमाणपत्रे व वैद्यकीय तपासणीची सुविधा पुरेशी उपलब्ध नसल्याने समाजाला अनेकदा अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यामुळे अशा सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्याव्यात. काही पोलीस अधिकारी जनावरांची वाहतूक करणाऱ्या समाजबांधवांना विनाकारण अडवतात. काही वेळा कायदेशीर कागदपत्र असूनही गाड्या जप्त केल्या जातात. ही अडवणूक थांबवून कायद्याचे पालन करणाऱ्यांना संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. गोमांस प्रकरणात गैरसमज दूर करावेत, जनावरांच्या चोरीच्या सर्व खोट्या आरोपीचा बंदोबस्त करावा, या सर्व मागण्या मान्य करून समाजाच्या व्यवसायाशी संबंधित झालेल्या अडचणी दूर कराव्यात अशी स्पष्ट भूमिका निवेदनात मांडण्यात आली आहे. यावेळी निवेदनावर समाजातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांच्या स्वाक्षऱ्या असून शासन दरबारी या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी नगराध्यक्ष फिरोज खान कादर दोशानी, माजी सभापती हाजी उस्मान साहब, रामू हरिश्चंद्र जाधव, संजय किशन गायकवाड, हाजी अब्दुल रऊफ, सौदागर रफीक, सौदागर मुनीर भाई, सरफरोज दोसानी, सय्यद रहमत अली, इलायस बावानी, अजीज भाई, इरफान सय्यद निसार कुरेशी, रफीक सौदागरसह अन्य समाजबांधव उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.